नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय संध्या न्यूज. मंत्री अथवा पालकमंत्र्यांचे दौरे असल्यास अधिकारी राज्य शिष्टाचारच्या प्रोटोकॉल नावे 2 ते 3 तास कार्यालयीन वेळ वाया घालवतात. मात्र यापुढे मी दौऱ्यावर कुठेही असल्यास संबंधित अधिकाऱ्यांनी प्रोटोकॉलच्या नावाने वेळ वाया घालवू नये. त्याऐवजी कार्यालयात बसून सामान्य नागरिक, शेतकऱ्यांची प्रशासकीय कामे मार्गी लावावीत, अशा सूचना राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावतीचे पालकमंत्री Chandrashekhar Bawankule यांनी शुक्रवारी येथे यंत्रणात दिले. नामनीय बावनकुळे हे अमरावती दौऱ्यावर आले असता ते माध्यमांशी बोलत होते. यापुढे माझ्या कोणत्याही दौऱ्यात प्रोटोकॉलमध्ये येणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांनी येऊ नये. मंत्र्यांचे दौरे लागले की अधिकारी 2 ते 3 तास प्रोटोकॉलच्या नावाने कार्यालयीन वेळ वाया घालवतात. त्यामुळे माझा दौऱ्यात येण्याऐवजी अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यालयातच बसून सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, शेतमजुरांची महत्त्वाचे कामे मार्गी लावावे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यासह विदर्भाचा विकासालाही वेग येईल, असे ते म्हणाले. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.